हॅलो फ्रेंड्स, तर आजचा आपला टॉपिक असणार आहे ladki bahin Yojana form rejected. तर व्हिडिओला परिपूर्ण फॉलो कराल आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. ladki bahin yojana अर्ज रद्द झाला असेल तर आधी हे काम करा. ladki bahin yojana अर्ज रद्द झाला, आता काय करायचं पहा. अर्ज मंजूर कसा होणार पहा संपूर्ण माहिती. ladki bahin Yojana form rejected. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित महत्त्वपूर्ण माहिती. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून योजनेमधील पात्र लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दिले जाणार आहे. सादर योजनेसाठी एक जुलै दोन हजार एकवीसपासून सुरुवात झालेली आहे. तर ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेले आहे. या लेखामध्ये काय आहे? Ladki Bahin Yojana form rejected problem solution. मुख्यमंत्री ladki bahin Yojana status Maharashtra. Ladki Bahin Yojana अर्ज रिजेक्ट झाला असेल तर काय करायचे? तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर कधी होणार? तर बघा, ladki bahin Yojana form rejected solution. राज्यातील अनेक महिलांनी मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. अर्ज केल्यानंतर पुढे अर्जाचे काय होणार, तसेच अर्ज रद्द, ladki bahin Yojana form rejected झाला तर काय करायचं, तसेच फॉर्म डिसअप्रूव्ह झाल्यानंतर काय करायचं, याबद्दल संपूर्ण माहिती या पोस्टमध्ये दिलेली आहे. राज्यातील महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चांगला प्रतिसाद दिला असून अनेक महिलांनी योजनेसाठी अर्ज केलेले असून अनेक महिलांचे अर्ज हे मंजूर झाले असून ते या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरले आहेत. तसेच अनेक महिलांचे हे रिव्ह्यूमध्ये असून लवकरच त्यांचे अर्जसुद्धा मंजूर होतील. अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्यास अर्जदाराला एस एम एसद्वारे कळविण्यात जाते. काही दिवसापासून number new form accepted error in Ladki Bahin Yojana, नवीन अर्ज भरताना अडचणी येत आहेत व नवीन अर्ज सबमिट होत नाहीत. लवकरच ही अडचण दूर करून नवीन अर्ज भरण्यासाठी वेबसाईट, पोर्टल व ॲपमधून अर्ज भरण्याची सुविधा सुरू केली जाणार आहे. मुख्यमंत्री ladki bahin Yojana status Maharashtra ॲपमधून अर्ज केलेल्या अर्जदारांना ॲपमध्ये अर्जाचे स्टेटस चेक करता येणार आहे. ज्या लाभार्थी वेबसाईट पोर्टलद्वारे अर्ज भरलेले असतील त्यांना वेबसाईटवरती अर्जाचे स्टेटस चेक करता येईल. लवकरच अर्जाद्वारे ॲपद्वारे भरण्याची सुविधाही सुरू होईल. ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांनी आपला अर्ज मंजूर झाला आहे का किंवा अर्ज रिजेक्ट झाला आहे हे चेक करून पुढील कार्यवाही पूर्ण करावी. म्हणजेच अर्ज मंजूर झाला असेल तर लाभार्थी काही काही करण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्या लाभार्थ्यांनी अर्ज हे रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह झाले आहे तर त्यांनी अर्जाची ladki bahin Yojana status check करणे गरजेचे आहे व अर्जामधील त्रुटी निराकरण करावे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर काय करायचे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज नामंजूर झाला असेल तर सर्वप्रथम आपला अर्जाचे स्टेटस चेक करणे आवश्यक आहे. आपला अर्ज कोणत्या कारणामुळे नामंजूर झाला आहे ते चेक करण्यासाठी आपण जर मोबाईलवरून ॲपमधून अर्ज भरला असेल तर ॲप ओपन करून त्यामध्ये केलेले अर्ज पहा. त्यावरती क्लिक करायचे व आपले नाव व अर्जाचा क्रमांक, इतर माहिती, अर्जाचे स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळ मिळेल. आपल्या नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जाची संपूर्ण माहिती दिसेल व अर्ज reject Ladki Bahin Yojana form rejected झाला असेल तर त्या ठिकाणी कोणत्याही कारणामुळे अर्ज रिजेक्ट झाला आहे या स्टेटसमध्ये दिसेल. अर्ज नामंजूर होण्याचे कारण त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक अर्ज हे आधारवरील नाव व अर्जामध्ये भरलेले नाव हे वेगवेगळे असल्यामुळे नामंजूर होत आहे. तसेच चुकीचे कागदपत्र अथवा चुकीचा अर्ज, चुकीची माहिती भरल्यामुळे सुद्धा अर्ज नामंजूर होत आहे. लाभार्थ्यांनी अर्ज अचूक भरून संबंधित आवश्यक कागदपत्र पोर्टलवरती अपलोड करावी. अर्ज रिजेक्ट झाल्यानंतर अर्ज पुन्हा अपडेट एडिट करण्यासाठी पर्याय दिला आहे. एडिट या पर्यायामधून अर्ज दुरुस्त करता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर कधी होणार? ज्या लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज चेक करायचे काम सुरू आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाचे स्टेटस हे सबमिट असे दाखवेल. आपला अर्ज हा चेक करण्याचे प्रोसेसमध्ये असल्यास अर्जाचे स्टेटस हे इन रिव्ह्यूड असे दाखवेल. त्यानंतर अर्जामध्ये काही त्रुटी नसल्यास आपला अर्ज हा मंजूर केला जाईल. अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्याला एस एम एसद्वारे कळविण्यात येईल. मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot com या वेबसाईटवरती अर्ज करू शकतात. तसेच नारी शक्ती दूत ॲपमधून सुद्धा लाभार्थी अर्ज करू शकतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.